मराठी पाठ्यपुस्तक यामधील दमडी कुसुमावती देशपांडे यांचा हा लेख आहे. दमडी ही कथा मुळी या कथा संग्रहातून घेतलेला आहे. उपेक्षितांच्या जीवनाचं दर्शन कथेत कुशलतेने घडवलेलं आहे. मोलमजुरी करून जगणाऱ्या एका मुलीच्या स्वप्नाचं चित्र मात्र मनाला चटका लावून जातं. अडीच तीन वाजण्याची वेळ. बर्डीच्या बाजाराच्या कोपऱ्यावर एक सार्वजनिक नळ होता. त्याच्या पलीकडे चिंचेचं विस्तीर्ण झाड होतं. त्याच्या खाली दमडी निजली होती. त्या झाडाच्या वाकड्या तिकड्या पसरलेल्या जीर्ण मुळ्यावर तिनं डोकं ठेवलं होतं. धुळीने धुसर झालेल्या तिच्या झिपऱ्या कपाळावरून गालांवरती लोंबल्या होत्या. झाकल्या डोळ्यांच्या पापण्यांचे केस असूनही दिसत नव्हते. गालांची तर नुसती हाडं दिसत होती. हडकुळ्या खांद्यावरून आलेल्या मळक्या चोळीची तिने जेमतेम गाठ मारली होती. कमरेला अर्धे मुर्दे विटके लुगडे गुंडाळले होते. तिने त्याला कसा बसा काचा खोसला होता. तिने आपले दहा बारा वर्षाचे पोर सौदा अंग जमिनीवर टाकून दिले होते. तिच्याकडे पाहिले तर वाटावे की केव्हाची गाढ झोपी गेली असेल, पण तसं नव्हतं. तिने काही क्षणापूर्वीच अंग टाकलं होतं. बाजारात ती एक तासापूर्वी तर आली होती. आपल्या आजीबरोबर ती मोठ्या पहाटे ठेक्याच्या वावरात गेली होती. तिच्या कमरेएवढ्या उंच वाढलेल्या गवताच्या पेंढ्या तिला बांधू लागली होती. सोनेगाव जवळच्या वावरात त्यावेळी कुणी चिटपाखरूही नव्हते. तिच्या आजीच्या सपसप चालणाऱ्या विळ्याचाच आवाज त्या शांततेचा भंग करत होता. मधूनच एखादा सुतार पक्षी त्याला साथ करी. चांगलं दोन अडीच तास खपल्यावर त्यांचे भारे तयार झाले होते. ते ओल्या गवताचे लवलवते भारे डोक्यावर घेऊन त्या दोघी निघाल्या होत्या. दोन अडीच मैल चालल्यावर कुठे अजनी जेलचं नाकं दिसलं आणि अखेर बाजार. तिथं पोहोचल्यावर मात्र आजीने तिला सुट्टी दिली होती. मग आपली भाकरीची गठडी घेऊन ती त्या सार्वजनिक नळावरती गेली. हातपाय धुवून भाकरी खायला बसली. एवढंस तुकडे चगळत चगळत ती भाकरी खात होती. एक घास तोंडात घाली आणि भोवतालच्या साऱ्या पसाऱ्यावर आपली नजर भिरभिर फिरवी. जणू त्या भाकरीच्या तुकड्यावर भोवतालचे सारे जीवन ती तोंडी लावत होती. अर केवढ्या भर दिशी धावतात या मोटारी आणि फस दिशी पाणी उडवतायत मेले. या भाजीवाल्या चालल्या सोनेगावच्याच तर दिसतात या. हो तर काय, ती नाही का गोप्याची माई भली भरली टोपली भेंड्यांनी हाऱ्याच्या वर कशा गोलच गोल उभ्या करून दिल्या, जसे काय शिपाई. त्या उडान खटोल्याच्या तळापाशी नाही का उभे राहत संगीनी घेऊन तशा. आणि त्या मोटारी तर अशा भारी अवघा रस्ता भरून टाकतात. बाजूने जाणाऱ्या माणसाला आपल्या वाऱ्याने ओढून नेतात. लोणीवाल्या उतरल्या बर त्या झाडाखालील निंबाच्या. रामा रामा केवढा कलकलाट त्यांचा. अडत्याशी झुंज घालतात जणू. आहा काय न्यारा घमघमाट सुटलाय. मागं वळून पाहिलं, तिच्या पाठीशीच शेवभाजीवाल्याची रावटी होती. शेवेचा असा चरचरीत घाणा घातला होता त्याने. दमडीचा भाकरीचा घास हातातच राहिला. विस्फारलेल्या डोळ्यांनी त्या तेवढ्या अंतरावरून त्याच्या कढईकडे ती पाहत राहिली. कोणीतरी मुंडाशेवल्या बाबा आला. त्याने दोन पैसे दिले. कागद मुठ भरून शेव घेतली. पलीकडेच हात चार हातांवर जाऊन तो खात बसला. दमडीने सावकाशपणे डोळे वळवले. आपल्या भाकरीच्या फटकुराकडे पाहिलं. हळूच हात उचलून तोंडात घातला. तिच्या जवळ जिभेवरती जणू शेवेचे तुकडेच फिरत होते. भाकरी खाऊन झाल्या तिने उठून आपलं फटकुरं झटकलं. नळा जाऊन कोपरापर्यंत पाण्याचे ओघळ गळगळा जाई तो गोंधळीने पाणी पिले आणि फटकुरास हाततोंड पुसून चिंचेच्या झाडापाशी आले. मग त्याच फटकुरं चुमडीसारखी उशाशी घेऊन झाडीच्या झाडाच्या मुळ्यावरती डोके ठेवून झोपली. पाच मिनिटातच तिला भोवतालच्या जगाचा विसर पडला. सपनाच्या जगात शिरली. सपना अखंड चालत होती. पावला मागून पावलं टाकत होती. दृष्टीचे झेप जाईन तिथवर तिला हिरवेगार गवतच दिसत होतं. त्यातून वाट काढत डोक्यावरचा जड लांब भारा सावरत ती एक सारखी चालत गेली. बरोबर आजी नव्हती, कोणीच नव्हतं. तिने डोक्यावर सहज हात न्यायला काय मजा. डोक्यावर गवत कुठं होतं? काहीतरी लांब पिवळं कडक गरम त्याचा सबंध भारा तिच्या डोक्यावर कोणतरी दिला होता. हा शेव खमंग कुरकुरीत गरम शेव होती ती तिच्या डोक्यावर होती. तिच्या हाताने तिने धरली होती. त्यातली शेव खावी आपण. तिचा हात पुढे सरकला, पण लगेच भान आलं. डोक्यावरचा भाग दुसऱ्याच कोणाला द्यायचा असतो ना. पुन्हा ती स्वप्नातच चालू लागली. दमडी निजली होती. एवढीही हालचाल होत नव्हती. तिच्या अंगावर चिंचेची पाने मधून मधून पडत होती. आकाशात ढगांची शिवाशिव चालली होती. वाऱ्याचे झोत येत जात होते. मध्येच ऊन पडे तर घटकेत वाटे. पाऊस कोसळणार असाच एक थंड वाऱ्याच्या झोताला चिंचेची गार पाने तिच्यावर बरसली. पण तिचा स्वप्नप्रवाह चालूच होता. ती पुन्हा चालत होती. आता स्वप्नात एक थपथपलेला गवताचा भारा तिच्या डोक्यावर होता. पायात गोळे आलेले, सगळीकडे अंधार, प्रत्येक पावलावर भोवताली सळसळणारे गवत. तेवढ्यातच तिला त्या स्वप्नात आजी दिसली. तिच्या मागे जायचे ना. आजी तर फाटकातून आत चालली. चला चला, त्या बंगल्यावर चंदी आहे वाटते. दमडी फाटकातून आत सरली. मागे दार उघडले गेले. दमडी भारा सावरीत गोठ्याकडे गेली. आजी भारे सोडत होती तोवर दमडी गोठ्याच्या खांबाशी टेकून उभी राहिली. तिथून तिची दृष्टी स्वयंपाकघराच्या खिडकीतून आत शिरली. रसरशीत निखारे पेटले होते. त्यांची ऊब तिच्या दृष्टीला देखील जाणवत होती. आरेच्या कोणीतरी भाकरी भाजते वाटते. आणि भाजल्या जाणाऱ्या भाकरीचा केवढा घमंग वास पसरला होता. तेवढ्या तिच्यापेक्षा एका दुसऱ्या वर्णाने लहान असलेल्या मुलीचा आतून आवाज आला, माझ्या भाकरी दूध पाहिजे, दूध पाहूया तरी. पण आजी तर फाटकातून बाहेर पडली म्हणून दमडी निघाली. आजी मागोमाग चालू लागली अंधारातून, गवतातून. आता तिला स्वप्नातच कुठले तरी गाव दिसले. सोनेगाव का ते? सोन्याचे गाव मावळत्या सूर्याच्या प्रकाशात चिंचोळ्या पायवाटेने वरवर चालली होती ती. मग शीतळा देवीचे देऊळ लागले. पलीकडे मारुतीचे. तो पाहतो विठू नारळ फोडतोय वाटतोय.
मला दे की रे थोडं. हो तर तुझ्यासाठीच तर फोडतो. खोबऱ्याचा तुकडा पांढरा स्वच्छ करकरीत दाताखाली दाबला. दूध निघतं नुसतं. दमडीने खोबरे घ्यायला हात चटकन पुढे केला. विठू म्हणत होता, हो हो, हा सगळ्याचा सगळा तुकडा तुझाच आहे. दमडे घे, सगळे घे दमडे. आणि त्याच वेळी दमडे दमडे तिच्या आजीची हाका आल्या. भारे विकून मिठी मीठ मिरचीचा बाजार करून ती दमडीला उठवायला हाका मारीत होती. दमडी जागी झाली, पण तिच्या डोळ्यापुढे तर भाकरीचं, दुधाचं, खोबऱ्याचे स्वप्न तरळतच होते. क्षणभर पडल्या पडल्याच ती आजीकडे पाहत राहील. आजीने पुन्हा हाक मारली, दमडे अशी काहून पाहता ग, उठ ना आता. दमडी उठली, आपलं भाकरीचा पटकुर फटकून घेतले, ती आता खरोखरच चालू लागली. शेवेचा खमंग वास घेत बाजाराचा रस्ता तोडू लागली. दीड दमडीचा चालता जीव तो असाच पुढल्या बाजारी चालत येईल आणि त्याच्या पुढल्या बाजारी आणि त्याच्या पुढल्या आई. अतिशय अशा सुंदर अशा कथा पूर्वीच्या पाठ्यपुस्तकांमध्ये होत्या. जीवनाचं खऱ्या अर्थाने प्रसंग ह्या लेखांमधून असायचे. असं काही जुन्या आठवणी.